कुठं आलोय आपण? डोंगरा डोंगराने डोंगरा डोंगराने. जाऊ द्या,
आ!
दगडाव घाल बरोबर. आला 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 आला, डांबरी रस्ता आला.
चार किलोमीटर पार करून आ च्या आईला. आता बाबा कशी कणीत कळमजाईचं मंदिर.
आळे फाटा.
वाटी दाखव, वाटी. आता रोज जर टाकल्या या मित्रांनो, डीपी लावायला, डीपीचे मीटर लावायला या.
आपण चाललो आहोत कळमजा कळमजा देवी ना,
कळमजाई
कळमजाई देवी, कळमजाई देवी डोंगर माथ्यावर मंदिर आहे देवीचं.
आता जायचं इकडे.
मंदिराच्या जवळ आपण आलेलो आहे.
मुख्यमंत्री ग्राम
मंदिर छान असं गाव, छान अशा गावात छान अशी
पावसाळ्यात हो,
सुंदर अशी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोरदरा.
टाकीच्या बाजूला विहीर आहे, डीपी असेल टाकीच्या पुढे बघा. हा दिसली का? हो, पाण्याची टाकी तिथं आहे ना, थोडं ती नाही डीपी करायची, त्याच्या थोडं ते जाऊ द्या. रोडला तुम्हाला लेफ्ट साईडला विहिरीच्या बाजूला डीपी दिसली का नाही?
कोणाला तरी विचारलं असतं तुम्ही तरी सांगितलं असतं कोणी पण डाळिंबाची.
अशा प्रकारे आपण मंदिराच्या जवळ पोहोचलेलो आहे.
हा हा तीच तीच. मग तेच सांगतोय मी तुम्हाला, त्याला माहित नाही का? त्याचं मुस्काड ना. हो. ठीक
आणि पाहू शकता इकडे नवीन असं घाटाचं काम चालू आहे, एकदम टॉप मध्ये बैलगाड्याचा घाट.
हो. हा देऊ घाट. डीपी कुठे ते बघा.
सुंदर असं चारी बाजूने असलेलं वातावरण आणि हा आलेलो आहे आम्ही डोंगरावर.
ते डीपी कुठे आहे दाजी?
मला काय माहिती, तुम्ही आले होते इकडे.
हा? मी थोडी आलोय.
लोकेशन बघायला कोण आलं होतं?
ते पोर आली डायरेक्ट करून घेतली त्यांनी पो- पोरांनी. अहो, आहे कुठे? नाही, जवाबच नाही.